भोकरदन व जाफराबाद तालुक्यातील शहर व ग्रामीण भागात खुलेआम बेकायदेशीरपणे दारू विक्री व इंग्रजी दारू पत्ता सट्टा गुजार हे खेळणे व नशा करणे या प्रकारात अवैध धंदे चालू आहे. कारण देशी लायसन धारक व वाईन शॉप या ठिकाणी बॉक्सची बॉक्स खुलेआम देण्यात येते. त्यामुळे ग्रामीण भागात व शहरी भागात छोटे मोठे अवैध हॉटेलवर सर्रास विक्री होत आहे. त्यामुळे महिलांचे संसार उद्ध्वस्त होत कमी वयात सुद्धा मुले देशी व इंग्रजी दारू पिऊन आपले आयुष्य उद्ध्वस्त करत आहे. दारू पिण्यासाठी व पत्ता जुगार खेळण्यासाठी नशा करणे हे आपले जमिनी विक्री करत आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसा.
बघा, या ठिकाणी जाधव नळणीवरून लायसन जे दुकान आहे त्या ठिकाणी हे दोघा जणांनी आत्ताच या ठिकाणी खोके आणून दिलेले आहे. दारूचे खोके या ठिकाणी अनलिगल पद्धतीनं गाव खेड्यामध्ये यांनी आणून दिलेले आहे. तर कोण्या दुकानावरून आणले तुम्ही?
जाधवची दुकान.
जाधव दुकान नळणीचं.
नाही.
किती खोकेला आहे ते?
दो गोटे.
दो खोके, दोन खोके यांनी या ठिकाणी आणून दिलेले आहे. आणि म्हणून या लायसन दुकानधारकाला त्या ठिकाणी असे पार्सल खोके विकण्याचा अधिकार सुद्धा नसताना तर असे रात्री बेरात्री, आता किती वाजलेले? आता अकरा वाजत आलेले आहे. म्हणजे अशा रात्रीचे धंदे यांनी या ठिकाणी सुरू केलेले आहे. रात्र झाल्यानंतर त्या ठिकाणी घरपोच त्यांनी त्या ठिकाणी खोके नेऊन दिलेले आहे. आणि हे दोघं, काय नाव आहे तुमचं?
श्रीकांत.
पूर्ण नाम बताव.
श्रीकांत गौड.
श्रीकांत दोड. तुमचं नाव काय? रमेश. पूर्ण नाव?
तुम आगे आओ थोड़ा.
पूर्ण नाम क्या है तुम्हारा?
रमेश, रमेश आहे.
आडनाव नाही की तुम्हारा?
सरनेम ఇంటి పేరు, ఇంటి పేరు. सरनेम, सरनेम तुम्हाला. ఇంటి పేరే చల్లా.
हे बघा, कुठले तुम्ही, कोण राज्यातले?
सिद्दीपेठ, हैदराबाद. भाऊ, ते आधार कार्डवर खरे नाव कळन.
हैदराबादचे. हैदराबादचे या ठिकाणी या लायसन दुकानावरती काम करतात आणि रात्री बेरात्रीला या ठिकाणी यांनी त्या ठिकाणी खोके आत्ताच आणून दिलेले आहे. त्यांनी या ठिकाणी कबूल सुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी त्या ठिकाणी या उत्पादक शुल्क विभागाला या ठिकाणी सांगू इच्छितो की या पद्धतीनं जर तुमचे लायसन धारक जर त्या ठिकाणी दारू विकत असेल तर आम्ही हे लायसन दुकानात जाळले पाहिजे का नाही जाळले पाहिजे? आणि म्हणून जर तुम्ही जर त्या ठिकाणी जर कधी कायदा पाळत नसेल, सुव्यवस्था पाळत नसेल तर आम्ही याच्यानंतर टोकाचं पाऊल घेऊ शकतो. पण मी त्या ठिकाणी या शासनाला त्या ठिकाणी तेवीस तारखेपर्यंतचा अल्टिमेट दिलेला आहे, पण मी चोवीस तारखेला त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. म्हणून त्या ठिकाणी आता शांततेत आहे. फक्त एक पुरावा, एक नमुना म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय.